नुकताच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाला. महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी या सर्वसमावेशक अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आल्या आहेत. चला तर जाणून घेऊया या अर्थसंकल्पातून आपल्याला काय मिळणार. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 45 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल. 88,574 कोटी रुपयांचे सिंचन प्रकल्प उभारले जातील. जलयुक्त शिवार 2.0 आणि AIच्या मदतीने आता महाराष्ट्रात स्मार्ट शेती सुरू होणार आहे. महिला बचत गटांसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे. तसंच स्त्री उद्योजकतेला चालना देणाऱ्या योजनांचा विस्तार केला जाणार आहे. सुलभ कर्ज सुविधांसाठीही मोठ्या तरतुदी केल्या आहेत. राज्यात 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून 50 लाख नवीन रोजगार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. नवीन स्टार्टअप्ससाठी अनुदान मिळणार आहे. इनोव्हेशन सिटी आणि टेक्निकल टेक्स्टाईल मिशन यांच्या माध्यमातून तंत्रज्ञान आणि संशोधनाला चालना मिळणार आहे. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांसाठी स्वस्त वीज आणि वेगवान वाहतूक, उत्तम आरोग्य सेवा आणि सुधारित सार्वजनिक सुविधा तयार करण्यात येणार आहेत. मुंबई, नागपूर आणि पुणे मेट्रोचा विस्तार केला जाणार आहे. बुलेट ट्रेन, नवीन महामार्ग, सागरी सेतू यामुळे प्रवास जलद आणि सोयीस्कर होणार आहे. आणि शेवटचे, या बजेटमधून आपल्या महाराष्ट्राला काय मिळेल तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे पायाभूत प्रकल्प, शक्तीपीठ महामार्ग, औद्योगिक विकासाचे नवीन केंद्र, वाढवण बंदरासारखे महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे सर्वच महाराष्ट्रवासियांसाठी उघडणार सुवर्ण संधीचे दार.